वातावरणातील थंडावा चांगलाच वाढला आहे आणि ह्या थंडीमुळे बऱ्यापैकी सर्दी खोकल्याचा त्रास होतो. त्यावरील उपाय म्हणून मी आज तुमच्यासाठी छान असं मसाले दुधाची रेसिपी घेऊन आली आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
अगदी सोपी, इन्स्टंट आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर आपण एक जाडबुडाचं भांडं गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. मी इथे अर्धा लिटर दुधाचा वापर करत आहे. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे दूध वापरू शकता. मी इथे अमूलचे दूध घेतले आहे. दूध थोडेसे गरम करून घेणार आहोत आपण. दूध थोडेसे गरम व्हायला लागले की त्यामध्ये आपण हा नटरिच मसाला टाकणार आहोत. हा मी स्पाइस अँड मोर ह्या कंपनीचा नटरिच मसाला वापरत आहे. हा मसाला खूपच चविष्ट, हेल्दी आणि विदाऊट केमिकलवाला असा मसाला आहे. चला तर हा मसाला यामध्ये टाकून आपण हा एकजीव करून घेऊया. अगदी इन्स्टंट असं तुमचं हे मसाले दूध बनवून तयार होतं. नटरिच दूध मसाला म्हणून आहे हा. 50 ग्रॅमचं याचं पॅकेट येतं. ह्या मसाल्यामध्ये कोणतेच प्रकारचे केमिकल्स नसतात आणि दूध थिक होण्यासाठी देखील कुठलेच केमिकल वापरलं जात नाही. त्याचप्रमाणे रंगासाठी देखील कुठलंच केमिकल नसतं. ह्यामध्ये रिअल केशर वापरलं आहे. तर तुम्ही हा मसाला नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ह्या मसाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक आहे, तिकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर आता हे आपण जे दूध आहे ते छान असं उकळवून घेणार आहोत. ह्या दुधाला एक उकळी आली की आपल्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर आपल्याला दुधाला 2-3 उकाळीमध्ये दूध शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे दूध छान असं थिक होतं आणि ह्यामध्ये जे केशर आहे ते छान असं त्याचा रंग रिड्यूस करतं. खूप छान असं अगदी झटपट मसाले दूध बनवून तयार होतं. पार्टीसाठी म्हणा किंवा थंडीच्या दिवसामध्ये हेल्दी म्हणून तुम्ही हे मसाले दूध अगदी सहज बनवू शकता. हे बघा, तुम्हाला केसरसुद्धा दिसते यामध्ये दुधामध्ये. खूप सुंदर असा हा मसाला आहे आणि खूप हेल्दी आहे. तुम्ही नक्की वापरून बघा. हे बघा, आपलं मसाले दूध तयार आणि खूप सुंदर असा त्याला केशरचा येलो रंग आला आहे. असं हे मसाले दूध बनवून तयार आहे. स्पाइस अँड मोर ह्या कंपनीचा हा नटरिच दूध मसाला आहे. तुम्ही वापरून हे दूध बनवू शकता आणि यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरलेले नाही आहेत. स्पाइस अँड मोर ह्यांचे भरपूर सारे आणखीन देखील मसाले आहेत आणि त्यांच्या देखील रेसिपीज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केल्या आहेत. त्याची एक वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती प्लेलिस्ट वॉच करू शकता. चला तर हा मसाला खरेदी करा आणि खूप सुंदर असा हा मसाले दुधाचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.